नमस्कार मित्र हो, अठराव्या लोकसभेसाठी महाराष्ट्रात झालेल्या एकूण मतदानाचा आढावा घेतला असता महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे आणि भारतीय जनता पार्टी प्रणित एन डी ए आघाडी पिछाडीवर पडताना दिसते. मित्रो, असं असलं तरी महाराष्ट्रामध्ये काही अशा जागा आहेत की जिथे भारतीय जनता पक्षाच्या कमळाला फुलण्यावाचून कोणीही रोखू शकत नाही आहे. आणि म्हणूनच मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण काही अशा जागांची माहिती पाहणार आहोत की जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होणार आहेत. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार विजयी होऊ शकतो असा पहिला मतदारसंघ आहे नागपूर. नागपूरमधून स्वतः नितीन गडकरी, जे की मोदी सरकारमधील सर्वात यशस्वी आणि प्रभावी मंत्री म्हणून ओळखले जातात, ते स्वतः रिंगणात आहेत. नितीन गडकरी या मतदारसंघातून तीन लाख ते साडेतीन लाखांच्या विक्रमी मताधिक्याने विजयी होतील असं बोललं जात आहे आणि जवळपास हे निश्चित आहे. इथे भारतीय जनता पक्षाचा प्रचंड प्रभाव असून भारतीय जनता पक्षाला इथे पराभूत करणं कठीण आहे. दुसरा मतदारसंघ आहे रावेर. रावेर मतदारसंघामध्ये एकनाथ खडसेंच्या सूनबाई रक्षाताई खडसे रिंगणात आहेत व ह्या मतदारसंघामध्ये रक्षाताई खडसेंना पराभूत करणं जवळपास कठीण आहे. हा मतदारसंघ एकनाथ खडसेंचा गड मानला जातो व निवडणुकीच्या काही दिवस अगोदरच राष्ट्रवादीला रामराम करून एकनाथ खडसेंनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. बरं, एवढंच नव्हे तर या मतदारसंघामध्ये गिरीश महाजन यांचासुद्धा चांगला प्रभाव आहे आणि त्यामुळेच भाजपची इथे खूप मोठी ताकद असल्याने रक्षाताई खडसेंना तिसऱ्यांदा खासदार होण्यापासून आणि संसदेत जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आहे. आणि म्हणूनच मित्रो, इथे सुद्धा भाजपचं कमळ निश्चित फुलणार असं बोललं जात आहे. तिसरा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. उत्तर मुंबई म्हणजेच कांदिवली, बोरिवली, चारकोप, त्याचबरोबर दहिसर हा सर्व परिसर उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये समाविष्ट होतो. या मतदारसंघामध्ये गुजराती आणि मारवाडी त्याचबरोबर हिंदी भाषिक मतदारांची एकूण संख्या साधारण पंचेचाळीस टक्क्यांच्या आसपास आहे व त्याचबरोबर मराठी माणसाचं साधारण तीस ते चाळीस टक्के मतदान जरी या मतदारसंघातून बी जे पीला झालं तरीसुद्धा या मतदारसंघातून पियुष गोयल जे की विद्यमान मंत्री आहेत ते निवडून येणार हे जवळपास निश्चित आहे. आणि म्हणूनच मित्रो, उत्तर मुंबई हा जो मतदारसंघ आहे तो मुंबईतल्या सहा मतदारसंघामधून भाजपचा गड मानला जातो व इथे सुद्धा भाजपचं कमळ निश्चित फुलणार अशी दाट शक्यता आहे. चौथा मतदारसंघ आहे जालना. जालना मतदारसंघातून महायुतीचे म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दानवे रिंगणात आहेत व त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे कल्याण काळे निवडणूक लढवत आहेत. मात्र ह्या मतदारसंघामध्ये असलेलं रावसाहेब दानवेंचं वजन पाहता या मतदारसंघातून रावसाहेब दानवेंचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. त्यानंतरचा पाचवा मतदारसंघ आहे चंद्रपूर. चंद्रपूर मतदारसंघ हा सुद्धा भाजपचा गड मानला जातो. इथून माजी मंत्री हंसराज अहिर पूर्वी भाजपच्या तिकिटावर निवडून यायचे, मात्र यावेळेस इथून सुधीर मुनगंटीवार निवडणूक लढवत आहेत आणि सुधीर मुनगंटीवार यांचा विजयसुद्धा जवळपास निश्चित मानला जातोय. चंद्रपूरमध्ये सुद्धा कमळ फुलणार हे जवळपास निश्चित आहे. त्यानंतरचा सहावा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरी मतदारसंघामध्ये विद्यमान मंत्री असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या भारतीताई पवार विरुद्ध भास्करराव भगरे असा थेट सामना होतोय. मात्र या मतदारसंघामध्ये विद्यमान मंत्री भारतीताई पवार यांचा असलेला प्रभाव व त्यांनी केलेलं कार्य पाहता या मतदारसंघामधून भाजपचं कमळ फुलण्यापासून रोखणं जवळपास कठीण आहे आणि या मतदारसंघामध्ये भारतीताई पवार यांचा विजय निश्चित मानला जातोय. त्यानंतरचा सातवा मतदारसंघ आहे वर्धा. वर्धा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार असलेले रामदास तडस यांचा विजयसुद्धा निश्चित मानला जातोय आणि याही मतदारसंघामध्ये कमळ फुलणार ही काळ्या दगडावरची रेषा आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे भंडारा. भंडारा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुनील मेंढे विरुद्ध महाविकास आघाडीचे प्रशांत पाडोळे असाच थेट सामना रंगतोय. परंतु या सामन्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाचे असलेले सुनील मेंढे यांचा विजय निश्चित मानला जातोय. म्हणजेच भंडारा गोंदिया या मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपचंच कमळ फुलणार आहे. म्हणजेच एकूण महाराष्ट्रामध्ये आठ मतदारसंघ असे आहेत की ज्या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्ष विजयी होताना दिसतोय. परंतु उर्वरित असे काही मतदारसंघ आहेत ज्यामध्ये ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा, त्याचबरोबर पुण्यामधून मुरलीधर मोहोळ, सांगलीमधून संजय काका पाटील अशा काही मतदारसंघांमध्ये सुद्धा भाजपला विजयाची आशा आहे. त्याचबरोबर सातारा, म्हाडा, भिवंडी या मतदारसंघांमध्ये अत्यंत चुरशीची लढत होती आहे आणि ह्या अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या लढतीमध्ये धक्कादायक निकाल लागून भाजपचं कमळ फुलू शकतं असंही बोललं जात आहे. मित्रो, आपण जी ही माहिती दिली आहे ही माहिती वस्तुस्थितीला धरून आहे आणि म्हणूनच मित्रो, ही माहिती आपणास आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.